शिक्षण विभाग म्हणजे उद्याचे भवितव्य, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे. शिक्षण विभाग म्हणजे उद्याचे भवितव्य असून शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे झपाट्याने अहोरात्र काम करून शिक्षकांना आणि शाळांना गुणवत्तापूर्ण आणि वेगवेगळ्या उंचीवर नेऊन ठेवण्यासाठी प्रयत्न करत आहेत, असे प्रतिपादन आज राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हिवाळी शाळेच्या लोकार्पण सोहळ्याप्रसंगी केले आहे. यावेळी शिंदे यांनी विद्यार्थी दोन्ही हाताने लिहत असून हजारांपेक्षाही पुढचे पाढे सांगत असल्याचं बघून आश्चर्य वाटल्याचं म्हणाले. या शाळेतील शिक्षक केशव गावित यांच्या गुणवत्ता आणि नाविन्यपूर्ण उपक्रमाने नावारूपास आलेल्या जिल्हा परिषद शाळा हिवाळी नूतन इमारतीचं लोकार्पण सोहळा उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या हस्ते नुकताच पार पडला. आणि यावेळी अन्न नागरी पुरवठा मंत्री नरहरी झिरवाळ, शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे, त्र्यंबकेश्वर इगतपुरीचे आमदार हिरामन खोसकर, शिवसेना तालुका प्रमुख रवींद्र भोये यांच्यासह त्र्यंबकेश्वर तालुक्यातील शिक्षणप्रेमी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सदर हिवाळी शाळेची इमारत गिव्ह वेलफेअर संस्था आणि आर्मस्ट्रॉंग अँड रोबोटिक टेक्नॉलॉजी या कंपनीने शालेय इमारत बांधून दिली आहे. हिवाळी येथे जाण्यापूर्वी हर्सुल येथील हेलिपॅडवर हर्सुल परिसरातील लाडक्या बहिणींनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं औक्षण केलं. हर्सुल ठाणापाडा रस्त्याच्या दुतर्फा ग्रामस्थांनी पाहण्यासाठी गर्दी केली होती आणि यावेळी हर्सुल परिसरातील शिवसैनिकांनी हर्सुल येथे मुख्य रस्त्यावर जेसीबीच्या सहाय्याने पुष्पवृष्टी करत एकनाथ शिंदे यांचे जंगी स्वागत केले. हिवाळी येथे सुरू झालेल्या शालेय इमारतीचे लोकार्पण सोहळ्याप्रसंगी नाशिक जिल्हा परिषद सीईओ असीमा मित्तल, शिक्षणाधिकारी, तहसीलदार श्वेता संचेती आदींसह विविध शासकीय अधिकारी उपस्थित होते. आणि यावेळी रवींद्र भोये, शिवसेना तालुका अध्यक्ष संपतनाना सकाळे, बहिरू पाटील मुळाने, राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष आणि शेकडो कार्यकर्ते आणि मान्यवर उपस्थित होते. सदर दौऱ्याच्या वेळी हर्सुल पोलीस स्टेशन आणि अतिरिक्त पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रवींद्र धारणे, त्र्यंबकेश्वर.